तिकडे बस, तिकडे बस.
मुलीचे वडील हॉस्पिटलला आलो.
ते आजोबा आहेत. आजी, मुलीची आई, ती आई मुलीची.
मुलीची आई.
ज्यावेळेस तुम्ही दवाखान्यात पहिले भेट द्यायला तुम्ही आले होते, तसं काय कुणी आले नाही. विचारायला सुद्धा नाही आले.
किती मुलं आहेत?
ही एक आहे. ती एक 5 वर्ष.
4 महिने. तुम्ही काय करता?
पुण्याला होतो, त्याच्यासाठी डिलिव्हरीसाठी इकडे आलो.
पुण्याला काय करता?
चष्म्याचं छोटंसं एक दुकान होतं. चष्मे स्पेक्स नंबरवाले चष्मे. त्याचा छोटा शॉप होता.
पराग कारखान्यात कोण आहे? चुलत बंधू. किती वर्षापासून?
भीमाशंकरला 7 वर्ष. भीमाशंकरला 7 वर्ष त्याच्यानंतर इथं आता 7 वर्ष.
कुठं झाली घटना?
घराच्या
घराच्या पाठीमागे.
बाबाला पाणी घेऊन चालली होती फक्त. हा ऊन होतं म्हणून म्हणली, बाबा मी तुम्हाला टोपी आणि पाणी घेऊन येते. फक्त गेली 2 मिनिटातच. हे पण जात येत होते. ते म्हणले तू जाऊ नको, मी आंघोळ करतो, आपण संगत जाऊ. नाही, बाबाला लय ताण लागली आहे, ऊन आहे, टोपी देते, घेऊन जाते. तेवढ्यात बिबट्यांनी त्यांच्या हल्ला केला. यांनी बाबांनी पाहिलं प्रत्यक्ष, बाबांनी त्यांचा विचार नाही केला, त्यांनी बिबट्यावरती झेप घातली, बिबट्याला साईडला केलं आणि मुलीला वाचवण्यात आलं. त्यांनी त्यांच्या उद्या जर त्यांना पण काय झालं असतं तर आमचं आज घर राहिलं असतं का? आ? त्यांची परिस्थिती त्यांना माहिती काय झालंय त्यांचं.
डोळ्या देखत नेलं. ती माझ्याबरोबर 5 ते 6 वेळा आली. फक्त म्हणलं मी आंघोळ करतो, मग आपण सोबत जाऊ. ती म्हणली नाही, मी पाण्याची बॉटल घेऊन जाते. फक्त 3 ते 4 मिनिटं झालं असेल माझ्यापासून जाऊन ती.
का ऊस होता?
ऊस म्हणजे छोटाच ऊस आहे, जास्त हे नाही काय असं अडचण.
आपला लागवडीचा ऊस होता तसा, पण हे गवताच्या पेंढ्या वाहत होते, त्यांच्याबरोबर ये जा करत होते ते सारखे. गवताच्या पेंढ्या झाल्या वाहून, हे म्हटले मी थांब आंघोळ करतो, मग जाऊया बाबाला पाणी घेऊन.
आणि आमचा प्रश्न इथून नाही, हा बिबट्याचा भयंकर याच्या अगोदर घटना होण्याच्या अगोदर स्वतः माझ्या हल्ला होता होता राहिलेला. मी कळवलेलं पण असं कोण दखल घेतही नाही, साधे विचाराय नाही आले कोण. मग पुढं बिबट्या आला, काय झालं, आणि इतकी वाईट परिस्थिती आहे. म्हणजे घटना घडली की मग सगळे जागे होतात. ही जर तत्परता आधी दाखवली असती तर आमच्या वेळ आली नसती. आता ती एक घटना घडली ठीक आहे, त्याच्यानंतर काय ॲक्शन घेतली? आज 25 दिवस झाले तिला जाऊन, मध्ये ॲक्शन घेतली काय? लगेच दुसऱ्या आठवड्यात इथूनच 1.5 किलोमीटर तुम्ही आलेच होते, ती लगेच घडली. त्याही नंतर काय ॲक्शन घेतली? आता फक्त पिंजरे लावतात. तर आम्हाला आश्वासन दिले सर्च आहे, तुमची रेस्क्यू टीम येईल, सर्च करेल. काहीच सर्च नाही केली, काही, फक्त नॉर्मल पिंजरे लावले. 6 दिवसात 3 ट्रॅप झाले आणि चौथाही फिरतोय, अधूनमधून येतोय.
फॉरेस्टचं कोण आहे?
मॅडम.
आता काय काय परिस्थिती?
सर, आपण 12 तारखेपासून आत्तापर्यंत ट्रॅपिंगमध्ये 12 लेपर्ड ट्रॅप केले आणि एक लेपर्ड किल्ला. आणि 12 तारखेची जी घटना घडली तेव्हापासून आत्तापर्यंतची ट्रॅपिंग आहे, त्याच्यामध्ये 12 लेपर्ड आपण पिंजऱ्यात ट्रॅप केलेले आणि एक शॉट ॲट साईट झालेला आहे. असे 13 लेपर्ड ट्रॅप झाले. आणि रेस्क्यू वाईल्ड लाईफ SOSची दोन टीम आणि मध्ये हा फिरतोय, आम्ही ड्रोन सर्वेलन्स पण करतोय जागोजागी, जिथे जिथे लोकांकडनं कॉल येतो तिथे तिथे पण जातोय. तर मॅक्झिमम पिंजऱ्यामध्ये आम्ही ट्रॅपिंग करून आणणं आणि शिफ्ट करतो. इथं पकडलेले आम्ही लगेच मॅनग्रोव्ह शिफ्ट करतो. 20 बिबट्यांचं म्हणजे 50 ॲक्सेप्टन्स वंताराकडनं काल आलं आहे की 50 आम्ही घेऊन जाऊ. तर पहिल्या फेजमध्ये 20 जे पाठवायचे त्याचं प्रपोजल पण आम्ही वंताराला काल पाठवलं की 20 बिबटे आमच्याकडे तयार आहेत, तर ते तुम्ही घेऊन जा. तर आपल्या केजमध्ये आता छोट्या केजमध्ये 20 बिबटे तयार आहेत, कधीही वंतारा घेऊन जाऊ शकतो.
वनताराची टीम बहुतेक
आला होता त्यांचा फोन,
नाही उद्या किंवा परवा येणार आहे,
हां फोन आला होता त्यांचा.
कारण शेवटी त्यांना न्यायचं म्हटलं तरी कसं न्यायचं, त्यांना रूट बघावं लागेल.
कसं
का काल रात्रीच माझं संबंधित लोकांशी बोलणं झालं,
नाही सर,
तर त्यांची गुजरातची टीम उद्या किंवा परवा येईल बहुतेक.
हां नाही मला फोन झाला. ते राहतात यादीचे जे 10 बिबटे वंताराला गेले आपले, तर त्याच्या आधी डॉक्टरनी कॉर्डिनेट केलं होतं.
10 गेले का आपल्या?
हां, म्हणजे पिंपरी पेंढारला जेव्हा कॉन्फ्लिक्ट झाला होता ना, तर त्यावेळी पण आपण असेच 10 बिबटे वंताराला पाठवले होते त्या कॉन्फ्लिक्टमध्ये पकडलेले सगळे. तर आता 20चं प्रपोजल तयार आहे, त्यांचं 50 ॲक्सेप्टन्स आलेलं आहे. आपण आधी जे प्रपोजल पाठवलं होतं पहिली शिवण्याची घटना घडल्यानंतर की तातडीनं 50 आमचे हलवावे तिथून, तर त्या 50ला त्यांचा ॲक्सेप्टन्स आलेला. आता मंत्रिमंडळात जो परवा 500चा निर्णय झाला त्याच्यानुसार ते हळूहळू स्टेप बाय स्टेप त्यांच्याकडे फॅसिलिटी क्रिएट करावी लागेल, तसं ते हळूहळू इकडून घेऊन जातील आपल्याकडे.
अजून काय तिथं फिरतो.
हां, आम्ही करतोय ट्राय त्याला ट्रॅप करायचं.
आणि काल भक्ष्य ठेवलाच नाही आणि तरी ह्या पिंजऱ्यामध्ये तरी सकाळी न्यायला आले.
कुठलं कुठलं
म्हणजे त्यांना त्यांचाच ताळमेळ नाही का भक्ष्य ठेवलाय का नाही.
तुमच्या यांच्यातच हे नाही.
सकाळी म्हणतात भक्ष्य कुठे गेला, पण ठेवलाच नाही तर न्यायला कसं काय
चेक करते,
भक्ष्य आपण ठेवतोच मॅडम दररोज, एखादा राहिलं असेल पण काल आपण दररोज सकाळी आणि संध्याकाळी
येणार?
चेक नाही करते.
दोन्ही वेळेस चेक केलेलं.
आम्ही 4-5 दिवस आमचे कुत्रे आम्ही ठेवले,
कुत्रच ठेवले नाही.
ते असं काही झालं ना तर डायरेक्ट माझा नंबर आहे तुमच्याकडे, तुम्ही मला कॉल करा.
मी त्यांना काय म्हणलं होतं, मी एक वेळेस तिथं बकरी ठेवू नका, फक्त पुढे कोंबडी लावा, मी माझ्या कुत्र्यांची पिल्लं तिथं ठेवतो, बकरं
कारण ना सकाळी न्यायला आले.
नाही नाही ठीक, नाही
नका ठेवू. नाही नाही,
कोंबडी पण नाही ठेवली, कोंबडी पण नाहीये आणि भक्ष्य पण नाही, काहीच नाही.
नाही तर त्याची गरज नाही, करू आम्ही.
कमीत कमी म्हटलं तर एक कोंबडी लावा, नाही बकरं ठेवलं तरी चालेल म्हटलं, ते कुत्री ठेवतो, काही प्रॉब्लेम नाही म्हटलं.
ठीक करू. कुठं मिस झालं मी बघते.
तर म्हणणं एवढं की थोडं लक्ष राहू द्या असं.
आता हे मंत्री, कलेक्टर सर ते सगळे आले, घटना सगळीकडे झाल्यात. पहिली घटना शिवण्याची झाली, भेट द्यायला आम्हाला इथं आले नाही. आम्हाला तिकडे, मी छोटी मुलगी 3 महिन्याची ओढताड करून मी तिथं येते.
असे खूप लोक आहेत ते मध्ये ह्या गोष्टीचा एक राजकारण करतात.
त्या जी घटना झाली ना तिकडे येते मी. मग मंत्री, कलेक्टर सर इकडे यायला पाहिजे होते ना, इकडे पण घटना झाली ना. मी हिला कशी घेऊन येत असं उन्हात आणत? उद्या ही आजारी पडली तर कोण जोखीम घेणार आहे का? एक तर गेली आमच्यापासून बाप, मग ही जर गेली तर आम्ही काय करायचं, कोणासाठी राहायचं?
तुम्ही राजा ना?
सर.
किती ऍक्टिव्ह होती, हुशार होती, सगळे व्हिडिओ आणि ते बघणे सोडून आमच्याकडे काहीच नाही. रात्र झोप नाही लागत आम्हाला. सोनं होतं ते सोनं आमचं.
तुमचे बोर्ड लागले ना, काय म्हणायची, साहेबांची तुतारी, साहेबांची तुतारी.
आणि पूर्वी डॉक्टर देशमुख म्हणून होते, ते सध्या वनताराला डॉक्टर आहेत. कोऑर्डिनेशन होतं त्यांच्या व्यवस्थित. तिथले जे प्रोजेक्ट मॅनेजर आहेत गुप्ता सर, त्यांच्याशी पण माझं बोलणं झालं.
शेती तिथे शेती आहे 5 एकर.
किती शेती? बागायत.
हो, तिथे घरापाठी काही नाही, ती पण अडीअडचणीत आहे काही ठिकाणी की तिथं दिवसा जाणं सुद्धा शक्य नाही होत, असे काही ठिकाणी आहे.
कारखान्याचं कोण आहे?
शेती अधिकारी
बोला.
कुकडे साहेब,
कुकडे साहेब.
कुकडे साहेब.
बाकीच्या काय गप्पा मारायला म्हणा, तिकडे जाऊन मारा ना. आम्ही फोनवर ऐकत आहे, तिकडे बडबड करायची.
यांची जी शेती आहे 5 एकर, ती काही ठिकाण असे त्यांना जाता पण येत नाही. तिथं ती सगळी शेती काय त्याच्या अडचणी असतील त्या सगळ्या दूर करण्याच्या दृष्टिकोनातून कारखान्यातर्फे जाऊन सगळं करून द्या. ते ऊस असो नाही तर नसो, ठीक आहे. उद्या उद्या पाहू नका, त्यांचा ऊस नाही, मग कसं काय करायचं? JCB लावा कारखान्याचा, हे लावा.
आता ऊस तोडायला तिथे जायला रस्ता नाही.
करते 2 मिनिटं कर. ऊस तोडायला जायला रस्ता नाही, गरज पडली तर रस्ता करा. आणि त्यांचे जे शेतीत जायला जे अडथळे आहेत ते अडथळे पण थोडे दूर करून द्या.
सर, तिचं स्वप्न होतं, मम्मी मी मोठी झाली ना पोलीस होणार आहे. जर 5.5 वर्षात जर आमची चिमुकली जात असली तर हिचं काय करायचं आम्ही? हा, कसं वाढवायचं? घाबरून घाबरून कशी मोठी करायची तिला आता?
8 दिवस घरामध्ये बसून होती. जुन्नरची घटना पाहिल्यापासून मोबाईलला घरात सुद्धा बाथरूमला जायला घाबरायची, इतकी भीती भरली होती तिच्या मनात. योगा फक्त त्याच दिवशी ती बाहेर पडली होती, फक्त डोळ्यापुढून 2 मिनिटं नजरेआड होती ती. आता उद्या ती मोठी झाली, तिला फोटोत काय सांगायचं, काय झालं, कोण आहे ती, कसं सांगायचं आम्ही तिला? वाघाने मारलं, मोठी दिदी होती ती, कसं म्हणणार आम्ही तिला? सतत वास होता आम्हाला, ती इकडं पुढे तरी असे आवाज येतो, पप्पा बाबा मम्मी, सतत बडबड असायची तिची.
असेल परत होणार नाही त्याची. कारण कोण आहे इकडं इन्चार्ज कोण आहे?
सर, मी निळकंठ गवळे सर, आर
तुम्ही बारकाईने लक्ष ठेवा सर.
हो सर.
हॅलो.
हे काय आता निघणार आहे?
सगळ्यांनी काय एकच बोलले, मी बोललो काय ते बोललो काय.
नाही, तुम्हाला काय सांगायचं असलं सांगा.
हो, आमच्या देवगावमध्ये परत पिंजरा ठेवा.
देवगावला.
हा, तिकडं सोय करा, तिकडं लई सोडलं, इथून तिकडं सोडलं, फाट्यावर, देवगाव फाट्यावर.
नवीन पिंजरा कुठं टाकले?
मधूनपैकी 17 प्राप्त झाले.